रामचंद्र, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि माझे गुरु यांच्या चरणी नतमस्तक होते. आपल्या सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ परमात्म्याला नमस्कार करून आज आपण अष्टावधानी असावे या श्लोकातल्या पहिल्या दोन श्लोकांचा अभ्यास करणार आहोत. अष्टावधानी असावे, नवधा भक्ती करावी, दशही दिशा पहाव्या, चित्त स्थिर ठेवावे असे पहिल्या श्लोकामध्ये चार गोष्टी समर्थांनी सांगितलेल्या आहेत. अष्टावधानी म्हणजे मन, बुद्धी, भावना, इंद्रिय, उपासना, ज्ञान, भक्ती आणि चित्ताची स्थिरता या गोष्टीत सजग असावे. एकाच वेळी जीवनाच्या सर्व अंगांनी जागरूकता आणि सावधानता हीच खरी आध्यात्मिक आणि व्यावहारिक प्रगती आहे. प्रथम इंद्रिये म्हणजे शरीराची काळजी घ्यावी. सर्व मन्यत परित्यज्य शरीरम अनुपालयेत तद अभावे ही भावानाम सर्व भाव हा शरीरिणामिती. सर्व गोष्टी बाजूला ठेवून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीर स्वस्थ असले तरच व्यवहारिक गोष्टी आणि साधना या दोनही गोष्टी होऊ शकतात. मन ताजे ते तवाने ठेवण्यासाठी व्यायाम, योगाभ्यास या गोष्टी आवश्यक आहेत. समर्थांनी स्थापन केलेली मारुती मंदिरे म्हणजे आजच्या काळामधल्या जिमच होत्या असं म्हणावे लागेल. भावना आणि बुद्धी यांना नियंत्रण ठेवण्याचे काम हे मन करते, म्हणून मन संयमित करावे. समर्थांनी सर्वात पहिला उपदेश हा मनाला केलेला आहे. इंद्रिये विषय मनाला दाखवतात, मन संकल्प विकल्प यात अडकते आणि म्हणून भगवंत आपल्याला सांगतात, तानी सर्वाणी संयम्य युक्त आसीत मत्परः वशेहि यस्येन्द्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जे महान लोक असतात त्यांच्या मन, वाणी, क्रिया यामध्ये एकरूपता असते. मनस्येकम वचस्येकम कर्मण्येकम महात्मनाम. आणि म्हणूनच पहिला उपदेश हा मनाला असतो. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयोः बंधाय विषयासक्त मुक्तै निर्विषयम स्मृतम. असं म्हणतात की मन हेच मुक्ती आणि बंधन याला कारणीभूत असतं. जर ते आसक्त नसेल तर ते मुक्तच समजावे असे आपल्याला पुराणे सांगतात. यानंतरचा उपदेश आहे नवधा भक्ती करणे, म्हणजेच नवविधा भक्तीमधून पायऱ्या चढत चढत आपल्याला मोक्षापर्यंत जायचे आहे.
श्रवणम कीर्तनम विष्णोस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यमात्मनिवेदनम. समर्थांनी एका दशकामध्ये या सर्वाचं विवेचन वेगवेगळ्या समासामध्ये केलेलं आहे. यातील प्रत्येक भक्तीचे महत्त्व स्वतंत्र आहे. श्रवणाने मन शुद्ध होते, कीर्तन आनंद देते, स्मरण मन स्थिर ठेवायचे काम करते, पादसेवन नम्रता वाढवते, अर्चन भाव पवित्र करते, वंदन अहंकार दूर करते, दास्य कर्तव्य शिकवते, सख्य प्रेम वाढवते, आत्मनिवेदन भक्ती भगवंत भक्त भक्ती ही त्रिपुटी संपवते. पण असे असले तरीसुद्धा पहिल्या तीन भक्ती अनिवार्य आहेत. म्हणून समर्थांनी श्रवणासाठी 5 समास खर्ची घातले आहेत. आणि माऊली सांगते, अवधान एकले दीजे मग सुखाल सकल सुखासी प्राप्त होईजे. जे जे आपल्यासी ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून ठेवावे सकल जन. यासाठी कीर्तन भक्ती आवश्यक आहे. विष्णू स्मरण म्हटले आहे, जप किंवा तप म्हटलेले नाही आहे. कारण खाता जेवता उठता बसता भगवंताचे स्मरण राहावे. हा देह भगवंतांनी एक वाहन म्हणून आपल्याला दिलेला आहे, त्याचे स्मरण मला सतत राहिले पाहिजे. त्याच्या संबंधी कृतज्ञता आहे आणि शिवाय तो देह मला जसा सत्वगुणी दिलेला आहे तसाच तो भगवंताला परत करायचा आहे, हेही माझ्या लक्षात राहिले पाहिजे. शतम विहाय भोक्तव्यम सहस्त्र स्नानमाचरेत लक्षम विहाय दातव्यम कोटीम त्यक्त्वा हरिम भजेत. 1 कोटी कामं बाजूला ठेवावीत, परंतु हरीचं स्मरण करावं असं आपल्याला ह्या श्लोकात सांगितलेलं आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी अर्थातच मनाची चित्ताची स्थिरता आवश्यक आहे. ते स्थैरभैर भटकणारे असेल तर साधना नीट होणार नाही. ज्या चित्तात भगवंताला राहायला यायचं आहे ते चित्त स्थिर, शांत, संयमी पाहिजे. गोंदावलेकर महाराज म्हणतात, भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना, चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. दुसऱ्या श्लोकात ते सांगतात, ऐशी बुद्धी धरावी, सदा सावध असावे, जागृती वाढवावी, गुरुसेवा करावी. चित्ताची लक्ष ठेवण्याची व्यवस्था म्हणजे बुद्धी. चित्तशुद्धी, चित्तशांती, चित्ताचा बुद्धीमध्ये लय असा क्रम सांगितलेला आहे. मग हवे ती चित्ताची एकाग्रता आणि ती केवळ उपासनेने साधता येते. ऐशी बुद्धी धरावी असं म्हटलंय, मग ही ऐशी म्हणजे कशी? तर बुद्धी दोन प्रकारची असते, एक आकलन शक्ती असणारी आणि आकलन केलेले साठवणारी. आणि म्हणून समर्थ देवाला बुद्धी दे रघुनायका असे मागतात.
अंतःकरण पंचकामध्ये अंतःकरण जेव्हा संकल्प विकल्पात अडकते तेव्हा त्याला मन म्हणतात. एकदा संकल्प पक्का झाला की जो निश्चय होतो ती बुद्धी असते. तसा योग्य निश्चय झाला नाही तर मन बुद्धीला फरफटवत नेते. भगवद्गीतेत भगवंत अर्जुनाला सांगतात, बुद्धी निश्चयात्मिका किंवा व्यवसायात्मिका असावी आणि अशी बुद्धी तू धारण कर. समर्थ दासबोधामध्ये बुद्धीला संशयरहित ज्ञान असे म्हणतात. म्हणून बरा निश्चयो शाश्वताचा करावा. आत्मानात्म विचाराने बुद्धी स्थिर व निश्चळ बनते. बुद्धी जेव्हा अहंकाराचा लय करून कर्म करण्याचा निश्चय करते तेव्हा फलाशारहित निष्काम कर्म होते. समत्म बुद्धीने केलेल्या कर्माने सर्वत्र ईश्वरी सत्ता अनुभवाला येते. कठोपनिषद सांगते, आत्मानम रहितम विद्धी शरीरम रथमेव तू बुद्धीं तू सारथी विद्धी मन प्रग्रहमेव च. आपल्या शरीराचा वापर कसा करायचा हे बुद्धी ठरवते. बुद्धी मनावर नियंत्रण ठेवते. इंद्रियांच्या मदतीने आत्म्याला इच्छित स्थळी पोचवते. आत्म्याच्या शुद्ध स्वरूपाला जाणण्यासाठी बुद्धीचे नियंत्रण आवश्यक आहे. असे विषयांकडे न धावणारी आणि मनावर नियंत्रण ठेवणारी बुद्धी धरावी. पुढे सदा सावध असावे, नेहमी जागरूक, दक्ष, सावधान असावे. दैनंदिन व्यवहारात आणि पारमार्थिक आयुष्यात आपण चुकीच्या मार्गावर तर जाणार नाही ना, यासाठी सतत सगळीकडे लक्ष ठेवून असावे. ते सांगतात, अखंड सावधान असावे, दुश्चित कदापि नसावे, तजवीज करीत बसावे एकांत स्थळी. त्यांचा सावधान सावधान हा मंत्र प्रसिद्ध, हा अभंग प्रसिद्ध आहे. तास वाजे ठणाणा याद्वारेही त्यांनी वेळेचे नियंत्रण कसे करावे हे आपल्याला सांगितले आहे. समर्थांनी स्वतःचा प्रपंच मांडला नाही तरी परकीयांपासून आपल्या देशाचे रक्षण व्हावे यासाठी ते अखंड सावध जागृत राहिलेले आहेत. महाराष्ट्रातील जनतेला देखील सावध राहण्याचा विचार त्यांनी दिला आहे. त्यांच्याजवळ असणारी कुबडी आणि त्यात असणारी गुत्ती म्हणजे त्यांच्या सावधानतेचे प्रतीक आहे. सावध साक्षेपी सदा तयास तात्काळ मोक्ष, इतरांचे ते अलक्ष लक्षिले नवजे. वासुदेव बळवंत फडकेंना इंग्रज सरकार शोधत होते. एका बाईंनी त्यांना गाणगापूरमध्ये पाहिले आणि सहज ती बोलून गेली, अगं बाई, फडके तर इथेच आहेत, पण इंग्रज त्यांना पुण्यात शोधतायत आणि फडके पकडले गेले. या बाईंनी सावधानता दाखवली असती तर कदाचित स्वातंत्र्य संग्रामाला वेगळे वळण लागले असते.
जागृती वाढे ज्ञाने, अंतःकरण शुद्ध होये असे माऊली सांगते. वैयक्तिक, सामाजिक, आपल्या आरोग्याविषयी, आपल्या पर्यावरणाविषयी सतत जागरूक असावे. आज आजूबाजूची परिस्थिती बिकट होऊ पाहते आहे. किती गुजरिणी बाटवल्या तशीच काहीशी अवस्था आज आपल्याकडे येऊ पाहते आहे. आपल्या मुली मुले यांना धोका होतो आहे. यासाठी जागरूकता वाढवावी हा संदेश आजच्या काळात जास्त मोलाचा ठरतो. शेवट सांगितलंय, गुरुसेवा करावी. गुरुसेवा हा आपल्या संस्कृतीचा महत्त्वाचा पाया आहे. गुरुशिवाय मोक्ष नाही असे म्हटले जाते. गु म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे ते अज्ञान दूर करणारा. श्रीराम, प्रभू श्रीराम वशिष्ठ, श्रीकृष्ण सांदीपनी, श्रीकृष्ण दुर्वास मुनी, श्री ज्ञानेश्वर महाराज निवृत्ती महाराज अशा अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत. गुरुभक्ती म्हणजे त्यांच्या देहाची सेवा नाही, तर गुरूंनी सांगितलेल्या मार्गावरून आचरण करणे याला गुरुसेवा म्हणतात. अनु म्हणजे पाठीमागून जाणे, याचा अर्थ विचारांच्या मार्गावरून जाणे. मला सर्व कळते हे सोडून गुरूंना सर्व समजते ही भावना ठेवणे याला गुरुसेवा म्हणतात. गुरुला अनन्य भावाने शरण जाणे व इतकी विचारांची एकरूपता साधणे की त्यांच्यापासून मी कितीही दूर असलो तरी त्यांचे मन आणि माझे मन एकच झाले पाहिजे. इतके एक झाले पाहिजे की शेवटी गुरु शिष्याला आपल्यासारखेच बनवतात. आणि म्हणून माऊलीच आपल्याला सांगते, हा ज्ञानू निवृत्तीने केला. तेव्हा या दोन्ही श्लोकांच्या मध्ये आपल्याला समर्थांनी 8 गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याचे आचरण करण्याचा प्रयत्न करूया. जय जय रघुवीर समर्थ.